शेतकऱ्यांचं मरण हे शासनाचं धोरण ठरलेलं आहे. आम्हाला जर हे मिळालं नाही तर संभाजी ब्रिगेडच्या वतीनं महाराष्ट्रात तीव्र आंदोलन छेडल्याशिवाय Sambhaji Brigade राहणार नाही. शेतकऱ्यांच्या सन्मानात Sambhaji Brigade मैदानात ही भूमिका घेऊन आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. बच्चू भाऊ, आज तुम्ही आंदोलन अन्नत्याग आंदोलन केलेलं आहे, परंतु या अन्नत्याग आंदोलनाला Sambhaji Brigade पाठिंबाच नाही तर आम्ही तुमच्या सोबत आहोत. गाव खेड्यात, ग्रामीण भागात, प्रत्येक खेड्यामध्ये आम्ही शेतकरी जागर मोहीम राबवू आणि शेतकऱ्यांना जागर करून या अन्न आंदोलनामध्ये सहभागी होऊ. माझा कष्टकरी शेतकरी जगवायचा असेल तर आपल्याला सर्वाला जात पात धर्म समाज हे भेद न पाळता एकत्र येऊन शेतकरी जमात म्हणून आपल्याला रस्त्यावर यावं लागणार आहे. हो गई पीर पर्वत सी अब पिघलनी चाहिए, हो गई पीर पर्वत सी अब पिघलनी चाहिए, इस हिमालय से कोई गंगा अब निकलनी चाहिए. आज ये दीवारें पर्दों की तरह हिलने लगी है, शर्त ये है कि ये बुनियाद हिलनी चाहिए. हाथ लहराते हुए हर गली, हर नगर, हर गांव, हर शहर, हर एक लाश चलनी चाहिए. महज हंगामा खड़ा करना कोई मकसद नहीं. मेरी कोशिश है कि ये सूरत बदलनी चाहिए, ये सूरत बदलनी चाहिए. आमचं नातं काय?
संभाजी ब्रिगेडचे आंदोलन ज्या स्टाईलने असतात त्या स्टाईलने जर ते उतरले तर हे आंदोलन मला असं वाटतं एकाच दिवसामध्ये निर्णय लागून जाईल याचा.
धन्यवाद.
आणि आता बच्चूभाऊ कडू हे एक व्यक्ती उरलेली नाही तर महाराष्ट्रातल्या करोडो शेतकऱ्यांचा आवाज म्हणजे बच्चूभाऊ झालेला आहे.
तर मित्रांनो, आम्ही या ठिकाणी आदरणीय बच्चूभाऊंना भेटण्यासाठीच नाही तर या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संभाजी ब्रिगेडचे जे हजारो कार्यकर्ते आहे, आमच्या जिजाऊ ब्रिगेडच्या ज्या हजारो भगिनी आहे, त्या माध्यमातून आदरणीय बच्चूभाऊंना या ठिकाणी सांगण्यासाठी आलेलो आहे की तुमचं जे हे उपोषण, तुमचं जे आंदोलन, आदरणीय संभाजीराजे भोसले या ठिकाणी आलेले आहे, त्यांना विनंती करतो की सर्वांनी बाजूला होऊन त्यांना बसून घ्यावं.
हा विनंती आहे की आपल्या आंदोलनाला पाठिंबा देणाऱ्या नेत्यांना इकडे येऊ द्या, रस्त्याच्या बाजूला व्हा.
इथं स्टेजच्या समोर एवढी गर्दी करून ठेवलेली आहे आपण, आपलेच कार्यकर्ते आहेत सगळे, आपलेच लोक आहेत. इथं इथं कोणी येऊ नका बरं, रस्त्यावर इथली गर्दी कमी करा, मागे जागा भरपूर आहे. हे बघा मागे भरपूर जागा शिल्लक आहे, चेअर आहेत ठेवलेल्या तुमच्यासाठी आणि जागा पण शिल्लक आहे, समोर गर्दी करू नका. संभाजी महाराज आलेले आहेत बच्चू भाऊंना पाठिंबा देण्यासाठी, सगळ्यांनी आवाज द्या, जय जिजाऊ, बोलो भारत माता की, बोलो छत्रपती शिवाजी महाराज की. संभाजी महाराज या ठिकाणी आलेले आहेत, छत्रपती संभाजी महाराज भोसले जे या ठिकाणी जाहीर पाठिंबा देत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज संभाजी महाराज या ठिकाणी आलेले आहेत. प्रेमदादा पुढची भूमिका मांडतील थोडक्यात अशी विनंती करतो.
तर उपस्थित बंधूंनो, या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामधील वेगवेगळ्या सामाजिक संघटना, विविध राजकीय पक्ष आणि बच्चूभाऊंवर प्रेम करणारे असंख्य कार्यकर्ते दररोज बच्चूभाऊंना भेटण्यासाठी आणि त्यांच्या उपोषणाला, त्यांच्या आंदोलनाला समर्थन देण्यासाठी या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या पावनभूमीमध्ये येत आहे. राष्ट्रसंतांनी ग्रामगीता लिहिली आणि ती ग्रामगीता शेतकऱ्यांना अर्पण केली. बच्चूभाऊंचं हे आंदोलन शेतकरी, कष्टकरी, कामकरी लोकांसाठी आहे. राष्ट्रसंतांनी आपली समग्र ग्रामगीता शेतकऱ्यांना अर्पण करून सर्व ग्रामासी सुखी करावे, अन्न वस्त्र पात्रादी द्यावे, परी स्वतः दुःखची भोगावे, भूषण तुझे ग्रामनाथा, कष्ट करोनी महाल बांधसी, परी झोपडीही नाही नेटकेशी, स्वातंत्र्याकरिता उडी घेशी, मजा भोगती इतरची, यासारख्या अभंगाच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं दुःख, त्यांच्या भावना, त्यांच्या व्यथा मांडलेल्या आहे. आणि आदरणीय बच्चूभाऊ सुद्धा त्याच शेतकऱ्यांच्या व्यथा आणि वेदना घेऊन राष्ट्रसंतांच्या या समाधीस्थळी शेतकऱ्यांच्या समस्यांसाठी उपोषणाला बसलेले आहे. मी सर्वांना विनंती करतो की या महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन सर्वांनी बच्चूभाऊंच्या आंदोलनात ताकदीने पाठिंबा द्यावा, एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद प्रेमदादा. यानंतर या ठिकाणी आदरणीय संभाजीराजे आलेले आहेत, त्यांचं स्वागत ग्रामगीता ग्रंथ देऊन आदरणीय भाऊ त्यांनी स्वागत या ठिकाणी नको म्हणलेलं आहे, काय हरकत नाही. त्या अगोदर Sambhaji Brigade ज्या संघटनेने या ठिकाणी आपला पूर्ण ताकदीनिशी जाहीर पाठिंबा दिलेला आहे, त्यांची भूमिका आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष Manoj Dada Aakhare मांडतील अशी मी विनंती करतो. पुन्हा एकदा आपल्याला विनंती आहे की स्टेजच्या समोर कृपया गर्दी करू नका. कोण सदस्य आलेत का? हां, सदस्य आहेत का ते? जालना कृषी समितीचे आदरणीय सदस्य मसलेकर सर यांनी कृपया विचारपीठावरती यावं. स्वागत नाही. समोरच्या लोकांनी कृपया बसून जा, खूप आपल्याला त्रास होतोय बरं, आपण बसून जा, आपण सहकार्य, तुमच्या सहकार्याची अपेक्षा आहे. मनोज दादा आपल्याशी बोलतील दोन शब्द.
रयतेच्या राज्याचे स्वप्न पाहणारे राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ, त्यांचा वसा घेऊन चालणारे बहुजन प्रतिपालक कुळवाडी भूषण छत्रपती शिवराय, ज्या अस्मितेचं नाव घेता तुमच्या आमच्या धमन्यातलं रक्त सळसळते असे महावीर पराक्रमी छत्रपती संभाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महामानवांना विनम्र अभिवादन करतो. संत नामदेव महाराजांपासून संत तुकाराम महाराज, संत गाडगे बाबा, संत तुकडोजी महाराज या सर्व संतांना विनम्र अभिवादन करून मी आजच्या या विचारपीठावर आदरणीय बच्चूभाऊ कडू यांनी ज्या जनसामान्यांसाठी जन आंदोलन पुकारलं आणि अन्नत्याग आंदोलन सुरू केलं, त्या आंदोलनाला पाठिंबाच नाही तर त्या आंदोलनासोबत आम्ही सर्व महाराष्ट्र आणि भारतभरातील Sambhaji Brigade त्यांच्या सोबत आहोत. उंच उडाले कबुतरे नभात, गिधडांचे राज्य माजले आहे. उंच उडाले कबुतरे नभात, गिधडांचे राज्य माजले आहे. सत्ता गाजवतो दुर्जन येथे, सज्जन मात्र भयग्रस्त आहे. आणि म्हणून या सज्जनांचं रक्षण आणि दुर्जनाचा निपात करण्यासाठी सर्वसामान्य शेतकरी, कष्टकऱ्यांचे सर्व कार्यकर्ते, सर्व पुत्र या ठिकाणी एकवटलेले आहेत. या महाराष्ट्रामध्ये संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही सर्व कष्टकरी शेतकऱ्यांची पोरं अनेक दिवसापासून अशा शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आंदोलन करतो, परंतु कुठेही आपल्याला न्याय मिळताना दिसत नाही. दोन हजार चौदाला या सरकारनं स्वामीनाथन आयोग लागू करतो म्हणून निवडणूक जिंकली, परंतु नंतर ॲफिडेव्हिट देऊन सांगितलं की आम्ही तो विषय लागू करू शकत नाही. आणि म्हणून जी भूमिका आज बच्चू भाऊ कडून घेतलेली आहे ती स्वामीनाथन आयोग पूर्णतः सक्षमपणे लागू झाला पाहिजे. स-, शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळून त्यांना अनुदान मिळालं पाहिजे आणि ते जे काही उत्पन्न खर्च आहे त्यावर पन्नास टक्के अनुदान शेतकऱ्यांना मिळालं पाहिजे. ही भूमिका अत्यंत रास्त आणि योग्य भूमिका आदरणीय बच्चूभाऊ कडूंनी मांडलेली आहे. संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही आंदोलन करत असताना शेतकऱ्यांच्या सन्मानात आम्ही नेहमी मैदानात आहोत आणि जो महाराष्ट्रातला लोकनेता म्हणून सर्वसामान्यांसाठी विधानभवनामध्ये लढत होते ते आज बच्चू भाऊ आज अन्नत्याग आंदोलनामध्ये आहेत. आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं त्यांच्या सोबत या आंदोलनामध्ये सहभागी आहोत. आणि म्हणून या महाराष्ट्रातला सर्व शेतकरी, कष्टकरी, गाव खेड्यातला, वाड्यातला, पाड्यातला, तांड्यातला उद्या रस्त्यावर येईल. आज मी सरकारला इथून इशारा देतो, तुम्ही जर हे आंदोलन ताबडतोब थांबवलं नाही आणि शेतकऱ्यांना न्याय दिला नाही तर या महाराष्ट्रामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन येणाऱ्या काळामध्ये होईल. आणि या विधानभवनामध्ये तुम्हाला रस्त्याची भुई थोडी राहील, कारण Sambhaji Brigade तुम्हाला माहीत आहे की आम्ही सांगत नाही, आम्ही करून दाखवतो. आणि विधानसभेचं अधिवेशन आता तीस जून रोजी आहे. संभाजी ब्रिगेडच्या वतीने मी इशारा देतो, हे न्याय आम्हाला या वर्षी मिळा, आत्ता जूनमध्ये मिळालाच पाहिजे. आम्हाला जर हे मिळालं नाही तर संभाजी ब्रिगेडच्या वतीनं महाराष्ट्रात तीव्र आंदोलन छेडल्याशिवाय Sambhaji Brigade राहणार नाही. शेतकऱ्यांच्या सन्मानात Sambhaji Brigade मैदानात ही भूमिका घेऊन आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. बच्चू भाऊ, आज तुम्ही आंदोलन, अन्नत्याग आंदोलन केलेलं आहे, परंतु या अन्नत्याग आंदोलनाला Sambhaji Brigade पाठिंबाच नाही तर आम्ही तुमच्या सोबत आहोत. गाव खेड्यात, ग्रामीण भागात, प्रत्येक खेड्यामध्ये आम्ही शेतकरी जागर मोहीम राबवू आणि शेतकऱ्यांना जागर करून या अन्न आंदोलनामध्ये सहभागी होऊ. कारण शेतकऱ्यांचं मरण हे शासनाचं धोरण ठरलेलं आहे आणि म्हणून या धोरणाला कुठेतरी मूठ माती द्यायची असेल, माझा कष्टकरी शेतकरी जगवायचा असेल तर आपल्याला सर्वाला जात पात धर्म समाज हे भेद न पाळता एकत्र येऊन शेतकरी जमात म्हणून आपल्याला रस्त्यावर यावं लागणार आहे. ही संभाजी ब्रिगेडची भूमिका आहे. एवढं या प्रसंगी बोलतो आणि जाता जाता सांगतो, हो गई पीर पर्वत सी अब पिघलनी चाहिए, हो गई पीर पर्वत सी अब पिघलनी चाहिए, इस हिमालय से कोई गंगा अब निकलनी चाहिए. आज ये दीवारें पर्दों की तरह हिलने लगी है, शर्त ये है कि ये बुनियाद हिलनी चाहिए. हाथ लहराते हुए हर गली, हर नगर, हर गांव, हर शहर, हर एक लाश चलनी चाहिए. महज हंगामा खड़ा करना कोई मकसद नहीं. मेरी कोशिश है कि ये सूरत बदलनी चाहिए, ये सूरत बदलनी चाहिए. मेरे आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्या आंदोलनाला सोबत राहून आम्ही या आंदोलनामध्ये सहभागी हो. जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? धन्यवाद.
धन्यवाद. संभाजी ब्रिगेडचे आंदोलन ज्या स्टाईलने असतात त्या स्टाईलने जर ते उतरले तर हे आंदोलन मला असं वाटतं एकाच दिवसामध्ये निर्णय लागून जाईल याचा. आणि आता बच्चूभाऊ कडू हे एक व्यक्ती उरलेली नाही तर महाराष्ट्रातल्या करोडो शेतकऱ्यांचा आवाज म्हणजे बच्चूभाऊ झालेला आहे. त्याच्यामुळं सगळे लोकांना या ठिकाणी यायचं आहे, बोलायचं आहे, परंतु शिस्त पाळून आपल्याला करायची आहे.
समोरची गर्दी कमी करता येईल का?
और आने वाले समय में जितनी ताकत हम लगा सकते हैं उतनी ताकत के साथ हम रास्ते को।
भोसले जे या ठिकाणी जाहीर पाठिंबा देत आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज संभाजी महाराज या ठिकाणी आलेले आहेत. प्रेमदादा पुढची भूमिका मांडतील थोडक्यात अशी विनंती.
उपस्थित बंधूंनो, या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामधील.